मेळघाटात अचानक वातावरण बदलल्यामुळे सकाळी धुके पाहायला मिळाली आहे आणि दिवसभर सुरकी सुरू आहे व थंडीमध्ये गारवा आहे. हिवाळ्याचा तब्बल एक महिना कडक थंडीऐवजी गरमीचा गेला होता. आता मात्र आभाळ असल्यावरही थंडीच्या प्रमाणात प्रचंड वाढ झाली असून ही एक सुखद बाब आहे, कारण थंडीच्या प्रमाणात वाढ झाल्यानंतर मेळघाटास कुलू मनाली आणि जम्मू काश्मीरचे रूप प्राप्त झाल्याचा भास होत आहे. नैसर्गिक साधन संपत्तीने परिपूर्ण असणाऱ्या मेळघाटात जोरदार पावसानंतर गुलाबी थंडीचे आगमन झाले आहे. सकाळी सकाळी मनमोहक पडणारे धुके मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांना चांगलाच आनंद देऊन जात आहे. धुकेमय वातावरणात मॉर्निंग वॉक करण्याचा वेगळाच आणि सुखद अनुभव मेळघाटातील रस्त्यांवर होतो आहे. मेळघाटातील गावांमध्ये सकाळी शुद्ध आणि प्रफुल्लित वातावरण निर्माण होऊन नागरिक मॉर्निंग वॉक करताना शुद्ध ऑक्सिजनचे सेवन करीत आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून ही शुद्ध हवा अतिमहत्वाची ठरते. घनदाट जंगल तर कुठे पिकाने बहरलेल्या शेतींच्या झाडाझुडपातून वाहणारी शुद्ध हवा सहसा शहरातील नागरिकांना अनुभवता येत नाही. म्हणूनच शहरी भागातील नागरिक मेळघाटसारख्या निसर्ग संपन्न क्षेत्रात पर्यटनाकरिता मोठ्या संख्येने भेट देतात. यंदा मेळघाटातील गावांमध्ये सकाळी आणि दिवसा सुद्धा कडक थंडीचा भास होत असून आगामी दिवसात दवबिंदू जमविणारी थंडी मेळघाटात पडणार असल्याची शक्यता आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.